Paryavarnacha sandesh denara शांतीनगरचा बाप्पा. आपल्या सर्वांचे आवडते लाडके दैवत म्हणजे गणपती बाप्पा. यांच्याविषयी आपल्यापैकी बहुतांश लोकांच्या मनात हीच भावना आहे की ते शिवपार्वतीचे पुत्र आहेत. परंतु आपल्या शास्त्रांमध्ये त्यांचे वर्णन परब्रह्मा परमात्मा ओंकार स्वरूपा म्हणून केले आहे. विविध लोकांमध्ये विविध काळात त्यांनी अनेक अवतार घेतले असे वर्णन आपल्याला शास्त्रात पाहायला मिळते. असाच एक अवतार म्हणजे श्री महालक्ष्मी श्री हरिविष्णू नारायण यांच्या घरी अवतरलेले पूर्णानंद. देवी श्री महालक्ष्मी यांनी भगवान श्री हरिविष्णूंकडून गणेश षडाक्षरी मंत्र जाणून घेतले व या मंत्रांनी भगवान श्री गणेश हे यांच्या घरी पुत्र म्हणून यावे यासाठी तप केले. काही काळानंतर ज्ञानारी नावाचा राक्षस यांनी महादेवांकडून वरदान मागून घेतले व त्यांनी सर्व पृथ्वी, स्वर्ग व पाताळ या तिन्ही लोकांवर विजय प्राप्त केला. या राक्षसाचा निर्दालनासाठी भगवान यांनी देवी श्री लक्ष्मी यांच्या घरी पूर्णानंद अवतार घेतला. अशा या सुख समृद्धी आणि आनंदाने परिपूर्ण असा पूर्णानंद बाप्पा आपल्या भक्तांना आशीर्वाद द्यायला मीरा रोडच्या मोरयाच्या रूपात चतुर्थ दशकोत्सव वर्षात आलेला आहे. पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करून पर्यावरणाचे रक्षण व गोरगरिबांना मदत करणे हे या शांतीनगर मित्र मंडळाचे कार्य आहे. Bureau report, Sindhuprabhat, Bhayandar.
मंगल मूर्ती मीरा रोडच्या मोरयाचा. अरे ही शान कोणाची?
मीरा रोडच्या मोरयाची.